परभणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विटंबना प्रकरणी भिवंडीत विविध संघटनांची निदर्शने. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेसंदर्भात संपूर्ण महाराष्ट्रातून तीव्र निषेधाचा सूर उमटतोय. सोमवारी भिवंडी शहरात विविध आंबेडकरवादी संघटनांनी निदर्शनं करत उपविभागीय अधिकारी यांना विटंबना करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. आरपीआय एकतावादी पक्षाचे प्र प्रदेशाध्यक्ष विकास निकम यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी यांनी कापाळी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्यास अभिवादन करून प्रांत कार्यालयात निवेदन दिलं. काँग्रेस पक्षाच्या अनुसूचित जाती मोर्चा ठाणे जिल्हा अध्यक्ष पंकज गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी निवेदन देत या विटंबना घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवत आरोपीला तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्यावी, पोलीस कोठडीत मृत्यू पावलेल्या आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांना राज्य शासनाने तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
परभणीमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आमच्या संविधानाच्या प्रतचा जो अपमान करण्यात आला तो अतिशय निंदनीय आहे. या अपमानाबाबत आमच्या काही मुलांनी आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये आमचा एक ॲडव्होकेट मुलगा सूर्यवंशी याची पोलीस कस्टडीमध्ये जी मी हत्याच बोलेन ती हत्या झालेली आहे. त्याची चौकशी आता पोलीस आमचे अधिकारीसुद्धा करणार आहेत. आम्ही सी बी आय चौकशीची आज मागणी केली की ज्या पद्धतीने त्याची हत्या करण्यात आलेली आहे ते संदिग्ध आहे, तो कशा पद्धतीने मृत्यू झालेला आहे, त्याच्या नातेवाईकांना एक करोडची मदत मिळावी अशी आम्ही अशी आजी आम्ही मागणी केलेली आहे. आमच्यासोबत रिपब्लिकन सेनेचे अध्यक्ष ओवालजीसुद्धा होते, त्यांचे कार्यकर्तेसुद्धा होते. आज या महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून मनुवादी सरकार या सत्तेमध्ये आलेलं आहे तेव्हापासून आमच्या दलितांवरती असतील, अल्पसंख्याक समाजावरती असेल, मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार चालू असल्याच्या घटना घडत आहेत. माझं एवढंच सांगणं आहे की आपण जरी ज्या वर्णव्यवस्थेखाली जगला असाल देवेंद्र फडणवीस साहेब, पण आज तुम्ही संविधानाची शपथ घेऊन मुख्यमंत्री बनलेला आहात, तर सर्वांना न्याय देणे हे तुमचं आद्य कर्तव्य असलं पाहिजे. तुम्ही सर्वांना न्यायिक भावनेने बघितलं पाहिजे. संविधानाच्या द्वारे हे राज्य चालतं हे तुम्ही दाखवून दिलं पाहिजे. तुम्ही कोणत्या शाखेमध्ये वाढलात त्याच्यापेक्षा संविधान या देशाला अभिप्रेत असलेलं, सर्व लोकांना स्वाभिमानाची वागणूक देत असलेलं संविधानाच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्रीसुद्धा झालात. या देशामध्ये जर वर्णव्यवस्था असती तर क्षत्रियालाच राजा बनण्याचा अधिकार होता. आज ब्राह्मणसुद्धा राजा बनू शकतो. हे सर्वस्वी अधिकार जर कोणी दिला असेल तर संविधानाने दिला आहे.